नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. अखेर पुणे महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत पार पडली आणि तीन वर्ष रखडलेली नगरसेवक पदाच्या निवडणुकीची तुतारी अखेर एकदाची ऑफिशियली वाजली आणि आता लगबग सुरू झाली ती म्हणजे पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठीची रस्सीखेच. आरक्षण जाहीर झालेल्या एकूण एक्केचाळीस प्रभागांमध्ये कुठे खुशी तर कुठे गम दिसून आला. एकूण एकशे पासष्ट नगरसेवकांमध्ये महिलांसाठी त्र्याऐंशी आरक्षित जागा आणि पुरुष उमेदवारांसाठी ब्याऐंशी जागा, यामुळे सगळी समीकरणेच बदलून गेली. महिलांसाठीच्या त्र्याऐंशी आरक्षित जागांमध्ये अठ्ठेचाळीस जागा या ओपन कॅटेगरीसाठी, तेवीस जागा ओबीसीसाठी, अकरा जागा या एस सीसाठी आणि एक जागा ही एस टी साठी आरक्षित असणार आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी जाहीर झालेल्या अठ्ठेचाळीस जागा या ओपन कॅटेगरीसाठी, बावीस जागा ओबीसीसाठी, अकरा जागा या एस सीसाठी आणि एक जागा ही एस टीसाठी आरक्षित असणार आहे. यावरून यावेळेसच्या निवडणुकांमध्ये संख्याबळानुसार महिला राज नक्कीच येणार आहे. त्यामुळे स्वतः निवडणूक लढविण्याची स्वप्ने बघणाऱ्या भावी नगरसेवकांना घरच्या लक्ष्मीला उभे करण्यावाचून कोणताच पर्याय उपलब्ध राहिला नाही आणि त्यासाठी योग्य ते प्रयत्न सुरू देखील झालेले आहेत. थोडक्यात काय तर आरक्षण काहींच्या पथ्यावर पडले तर काहींच्या विरुद्ध गेले. प्रभागांनुसार जाहीर झालेली आरक्षणाची सोडत सोबत दिलेल्या तक्त्याप्रमाणे. आता सगळेच पक्ष दक्ष झालेले असून पुणे महानगरपालिकेत सुरू असलेल्या मग्रूर आणि मुजोर नोकरशाहीच्या मनमानी, बेबंदशाहीचा आणि कागदी घोडे नाचवणाऱ्यांचा कारभार संपवण्यासाठी कंबर कसणार आहेत.
या लांबलेल्या निवडणुकांमुळे पुणे महानगरपालिकेतील मुजोर नोकरशाहीने कसा बेबंदशाहीचा बाजार मांडला होता आणि आपणच पुण्याचे कारभारी नव्हे तर मालक झालेलो आहोत अशा आविर्भावात अगदी कार्यक्षम असणाऱ्या आयुक्तांच्या निर्णयाला देखील केराची टोपली दाखवत वावरत होते आणि मनमानी निर्णय घेत होते. त्यांच्यावर व्यसन घालण्यासाठी ही निवडणूक किती महत्त्वाची आहे याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांच्यासोबतच आपले अस्तित्व पुन्हा एकदा दाखवण्यासाठी सरसावलेला मनसे पक्ष आणि कधीकाळी आपण एक हाती पुणे महानगरपालिकेवर राज्य करीत होतो या स्वप्नांमधून अजूनही बाहेर न पडलेला काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये रंगणारा कलगीतुरा नक्कीच रंगत आणणार आहे. मित्रपक्ष असणाऱ्यांमध्ये युती होतीये की एकमेकांविरुद्ध मैत्रीपूर्ण लढत होतीये, त्याचबरोबर मैत्रीपूर्ण अन विभक्त लढत झाल्यास नंतर एकत्र येऊन अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यावर महापौर निवडतात की आपल्याच पक्षाचे अधिक उमेदवार निवडून आणून स्वतःचेच संख्याबळ वाढवून त्याद्वारे आपलाच महापौर निवडून निर्विवादपणे पालिकेवर राज्य करायचे, हे ज्या त्या पक्षाच्या रणनीतिकारावर आणि पक्षश्रेष्ठींच्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर योग्य आणि निवडून येणाऱ्या उमेदवाराचीच निवड करणे हे देखील त्या त्या पक्षासाठी अत्यंत जिकरीचे काम असणार आहे. कारण गेल्या टर्ममध्ये काही नगरसेवक हे फक्त पोस्टर बॉय होते, जे रस्त्यावर न दिसता फक्त पोस्टरवर दिसून येत होते. अशा उमेदवारांची योग्य माहिती काढून सर्वसामान्यांमध्ये त्यांची असलेली पत याची माहिती काढून त्यांच्या जागी खरे आणि मनापासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची वर्णी लागणार का हे पाहणे देखील तितकेच औत्सुक्याचे ठरणार आहे. शेवटी डोईजड होणारी भागीदारी कोणालाच नको असते, पण अनेकदा भागीदारीशिवाय परिणाम आणि मतलब दोन्ही देखील साधता येत नाही, हे देखील तितकेच सत्य आहे आणि हे नुकत्याच पार पडलेल्या बिहार निवडणुकीमधून सिद्ध झालेले आहे. आणि या विजयाचा जोर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच जाणवणार आहे, यात कोणतीच शंका नाही. या आणि अशा अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून लगेच सबस्क्राईब करा. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.